Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, मी आज व्लॉगला स्टार्टिंग करतोय संध्याकाळच्या टायमाला. जवळपास साडेसहा वाजलेले आहे आणि अंधार वगैरे पडून आले आहे आजूबाजूला, बघून घ्या. तर सर्वात प्रथम तुम्हाला हॅप्पी दीपावली, दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन मित्रांनो, तर लक्ष्मीपूजनाच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आज लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने आपल्या घरातील किंवा आपल्या आपल्याकडं असलेले पैसे वगैरे आहेत, आपण ज्याही संपत्तीला लक्ष्मी मानतो त्या संपत्तीची संपत्तीची आज खरं पूजा केली जाते. तर आज तो दिवस, तर ती पूजा संध्याकाळच्या टायमाला केली जाते. तर ती कशा प्रकारे आमच्याकडे केली जाते आणि आम्ही कशी करतो ती आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे. तर मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन असल्या कारणामुळे आपण सर्वात प्रथम आपल्या घराला डेकोरेट करण्याचं काम केलं. म्हणजे डेकोरेट आपण बऱ्यापैकी साफसुथरं करून आणि मग सजावट केली घरासाठी, रांगोळी वगैरे काढली उषाताईने आणि आईने मस्त तोरण वगैरे लावले घराला. तर अशा प्रकारे सर्व जमून आणलं डेकोरेशनसाठी आणि डेकोरेट केलेलं आहे घराला. तर इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर आपल्या घराला अशा प्रकारे तोरण लावले मित्रांनो आपण, समोर बघून घ्या असे. तर मित्रांनो, इथं आपण आज संध्याकाळचा टाईम झालेला आहे म्हणून इथं आपल्या गोमातेला आणि तिकडं वासराला बांधलेलं आहे. आणि बघून घ्या आपण एकदम इथं लगेच आपलं कोबीचा प्लॉट आहे मित्रांनो, आणि इकडं टोमॅटोचा, आणि इकडं आपल्याला आता सध्या कांद्याचं रोप वगैरे टाकलेलं आहे आणि काकडीचं प्लांटेशन करण्याचं चालू आहे, तर अजून काही कन्फर्म नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की शेतकरीची सजावट वगैरे कशी असते. तर मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचे म्हणजे रोजचं दैनिक जे काम असतं ते आपलं काम चालूच असतं, पण त्या कामातून वेळ काढून आपण ही बऱ्यापैकी सजावट केलेली आहे. म्हणजे तोरण वगैरे लावलेलं आहे. तर आपण रेडीमेड जास्त काहीच नाही आणले, रेडीमेड फक्त आपला हा जो दरवाजाचा तोरण आहे तो ऑलरेडी अगोदर लावलेला होता तोच आहे. तर रेडीमेड साहित्य वापरण्याऐवजी आपण सर्व फुलांचाच डेकोरेशन केलेलं आहे. असे फुलांचे तोरण लावलेले पुढे शेडला पूर्ण, आणि अशी मोठ भल्ली अशी मोठी इथं रांगोळी काढली. तर मित्रांनो, उषाताईनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून ही रांगोळी काढलेली आहे. तर अशा प्रकारची ही रांगोळी बघून घ्या. तर असा एक आपण नेटवरती ह्या रांगोळीचा फोटो बघितला होता, तर तो इथं काढण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा प्रकारची रांगोळी आपण भल्ली मोठी रांगोळी काढलेली आहे, म्हणजे अर्धा अंगण त्या रांगोळीतच गेलेलं आहे. बघून घ्या, आपला इकडं असा हा दरवाजा आहे, इथून एंट्री गेट, तर ते एंट्री गेटच्या थोडा साईडला घेतलं आहे, कारण दिवस सकाळी काढली होती आपण, ती खराब होऊ नये म्हणून आपण थोडी उजव्या साईडला घेतलेलं आहे. म्हणजे आपण जर तिकडं इकडं तोंड समोर करून बस तिकडं उभं राहिलो तर आपल्याला ती उजव्या साईडला येईल, अशी आपण इथं ही रांगोळी काढली. आणि इथं आपलं तुळशीचं छोटंसं वृंदावन आहे.
तर बघून घ्या, अशा प्रकारे मस्त रांगोळी वगैरे काढली. इकडं आपली गोमाता बांधलेली, आपला इकडं सर्जा राजा बांधलेला आहे, म्हणजे आपला रायबा बांधलेला आहे. तर तो मस्त चारून वगैरे आलेला आहे, आता मस्त वागुल करत बसलाय, रवंथ म्हणतात त्याला. तर चालू आहे त्याचं. तर मी तुम्हाला आता घरात एंट्री मारतो आणि चला आता घरात उष्टायचं काय चाललंय ते दाखवतो. तर तर मित्रांनो, आपण आता घरामध्ये जे लक्ष्मी मातेची पूजा मांडलेली आहे ती तुम्हाला दाखवतो. तर गाईज, अशा प्रकारे आपण पूजा मांडलेली आहे आपल्या देवघरामध्ये. इथे एकदम समोरच आई लक्ष्मी मातेचा फोटो लावलेला आहे आणि त्याच्या साईडला विष्णू नारायणाचा फोटो लावलेला आहे आणि इथं अष्टलक्ष्मी यंत्र बनवलं आहे. त्यानंतर आपलं फ- पाच पक्वान्न फराळ आणि अशा प्रकारे आपल्या इथं केरसुनी वगैरे असं सर्व पूजेचं सेटअप करून पूजा मांडलेली. तर अशा प्रकारे पूजा सर्व आईनं मांडलेली मित्रांनो. तर मित्रांनो, आपण कंप्लीट सातला घरातली पूजा केल्यानंतर आता आपण गाडीला आणि ट्रॅक्टरला पुंज पुंजून घेणार आहे.
दुसरं ट्रॅक्टरवर गाडीवर.
हे काढा की. इकडं उष्टाई पण मित्रांनो मस्त चकाचक रेडी होऊन हार वगैरे घेऊन आलेली आहे बरं का. आणि इकडं सचिन ट्रॅक्टरवरती गाडीला हार घाल.
मी हार लावू का? ओके का लोक?
ओके.
अजून आई थोडं याला वाटत. राहू दे कसं
हम्म ओके. तर चला फायनली मित्रांनो डन, पूजा डन झाली. आता फोटो वगैरे काढून घेऊ आपण. चला मित्रांनो, इथं पोजिंग फोटोशूट चालू होता उष्टाईचा, तर झालेलं आहे फोटोशूट.
फुलझाड लावा ना एक.
आणि इकडे सचिन फटाके फोटो राहिला.
फुलझाड लावा एक फुलझाड. ठेवू का लखन?
हा, ह्या असं पाहिजे होतं लखन.
हम्म, मोठ्यालेच पाहिजे होते ना.
फोटो मस्त आला असता.
तर मित्रांनो आपले फटाके बिटाके वाजवून झाले आणि ट्रॅक्टरची आणि गाडीची पण पूजा करून झाली मित्रांनो. तर मी आलो होतो माचीस ठेवायला, तर माचीस ठेवला आता इकडं. तर मित्रांनो आता पाऊस आलेला आहे, म्हणजे दिवाळीत पाऊस म्हणजे ही गाई आली बघ, कपडे बिपडे घ्यायला आली.
बरं बरं ताडपत्रीला ताडपत्री लावाय लखनच्या पुढूनच वाज
तर चला ताडपत्री लावायची मित्रांनो इथं. तर चला भेटू आपण नंतर. तर मित्रांनो आता पाऊस आल्यानंतर ही बघा परिस्थिती काय झाली.
लय बेकार आहे भाऊ, लय बेकार यंदाची दिवाळी.
शेतकऱ्याची शेतकऱ्याची दिवाळी.
ये दीवा भी बुझ गया और ये माला भी बिक गई. ये देखो भाई क्या हालत हो गई, त्रिपाल लगाते लगाते.
मी तर मेकअपच उतरवला मस्त.
तर चला भेटू मित्रांनो, आजच्या व्लॉगला इथे सेंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असंच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.